मृत्यूनंतर काय होतं हा तुम्हा आम्हाला पडलेला एक साधारण प्रश्न आहे. अनेक शास्त्रज्ञांनी या विषयावर संशोधन करण्याचा प्रयत्न देखील केलाय, पण कुणालाही फारसं यश मिळालं नाही. कुणी सांगतं मृत्यूनंतर स्वर्गात जातं, कुणी म्हणतं आत्मा भटकत असते, तर कुणी पुनर्जन्मावर विश्वास करतं. पण या सगळ्या तर थेऱ्या झाल्या. प्रत्यक्षात यातील एकाही गोष्टीची शाश्वती कुणीही देत नाही. कदाचित मृत्यूनंतर काय होतं हे पाहण्यासाठी आजपर्यंत कुणीही प्रॅक्टिकल देखील करून पाहिलं नाहीये. आता तुम्ही म्हणाल, काय सांगतायत राव, प्रॅक्टिकल कसं करणार? अहो, एका मुलीनं मृत्यूनंतर काय होतं हे पाहण्यासाठी चक्क आत्महत्या केलीये आणि हा प्रकार नागपुरात घडलाय. पण ही खरंच आत्महत्या आहे की आणखीन काही, यावर देखील प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तर काय आहे हा सगळा प्रकार, पाहणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नागपूरच्या छत्रपती नगर भागात एक कुटुंब राहत होतं. आई, वडील आणि 17 वर्षांची प्रणाली असे या कुटुंबातील सदस्य. वडील बँकेत कामाला होते तर आई गृहिणी आणि प्रणाली ही नुकतीच महाविद्यालयात जात होती. प्रणालीच्या आई वडिलांनी दिलेल्या माहितीनुसार ती अभ्यासात भरपूर हुशार होती. तिचं विविध विषयांवर लिखाण होतं. तिला विविध विषय जाणून घ्यायचं कुतूहल होतं. कदाचित त्याचमुळे काही संबंध नसताना आणि अवघ्या 17व्या वर्षी ती रशियन भाषा शिकण्याचा प्रयत्न करत होती. त्याबद्दल तासन तास ती आपल्या खोलीत बसून इंटरनेटवर माहिती मिळवत राहायची. पण तिचं हेच इंटरनेट सर्फिंग तिला कधी एका जीवघेण्या विळख्यात घेऊन गेलं हे तिला देखील कळलं नाही. तुम्हाला 2017-18चा काळ आठवतोय का? तेव्हा जगभरात ब्लू व्हेल नावाचा एक game मोठा प्रसिद्ध झाला होता. या गेममध्ये व्हायचं काय, तर समोरून टास्क यायचे. ते टास्क पूर्ण केल्यावर एक एक लेवल पूर्ण व्हायची आणि शेवटचा टास्क हा स्वतःला संपवण्याचा असायचा. पण गेमच्या टास्कसाठी एखादा व्यक्ती स्वतःला संपवणार कसा? तर हा game खेळताना माणूस त्याच्या इतका आहारी जायचा की तो स्वतःला हसत हसत संपत होता. पुढे ही बाब समोर आल्यानंतर जगभरात या गेमवर कायमची बंदी आणण्यात आली. तसंच हा game बनवणाऱ्या व्यक्तीला अटक देखील झाली होती. आता मूळ विषयावर परत येऊयात. तर नागपूरची प्रणाली देखील अशाच प्रकारच्या एका ऑनलाईन गेमच्या आहारी गेली होती. ती आपल्या खोलीत बसून तासन तास online game खेळत होती. ब्लू व्हेल गेममध्ये जसे टास्क येतात तशाच प्रकारचे टास्क तिला येत असायचे. ती टास्क पूर्ण करायची, पण एक शेवटचा टास्क आला तो तिचा जीव घेऊन गेला. 28 जानेवारीच्या सकाळी प्रांजलची आई तिला उठवायला खोलीचा दरवाजा वाजवत होती, पण तिने दरवाजा काही उघडला नाही. शेवटी तिच्या आईने दरवाजाचं लॉक उघडलं तेव्हा आईला प्रांजल ही रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. आईने आरडाओरड सुरू केली. तिचे वडील देखील आले, पण तोपर्यंत प्रांजलने जग सोडलं होतं. तिने स्वतःच्या हाताची नस कापली होती, तसंच गळ्यावर देखील तिने जखमा केल्या होत्या आणि त्यातून तिचा मृत्यू झाला होता. आजूबाजूला पाहिल्यानंतर तिच्या मृतदेहाजवळ एक सुसाईड नोट आढळली. त्यात लिहिलं होतं की मृत्यूनंतर काय होतं ते बघायचंय.
आता त्यानंतर अंदाज लावला जाऊ लागलाय की प्रांजल रात्री खोलीत हा online game खेळत असावी आणि तिला मृत्यूनंतर काय होतं हे पाहण्याचा टास्क आला असावा आणि त्यातून तिने आत्महत्या केली असावी. पुढे पोलिसांनी जेव्हा तिचा मोबाईल ताब्यात घेतला तेव्हा असं लक्षात आलं की प्रांजल ही भरपूर दिवसांपासून इंटरनेटवर डेथ अर्थात मृत्यू हा शब्द सर्च करत होती. कदाचित तिला मृत्यूबद्दल जाणून घ्यायचं होतं. सध्या तिचा मृतदेह हा पोस्टमॉर्टमसाठी रवाना करण्यात आला असून पोलीस याबाबत तपास करत आहेत. पण यातून एक गोष्ट लक्षात येते, पालकांनी आपले मुलं मोबाईलवर काय करत आहेत याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तेही वेळ होण्या अगोदर. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवू शकता. धन्यवाद.